नमस्कार मंडळी सुखी माणसाचा सदरा या मालिकेतल्या या भागात मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो मंडळी आतापर्यंत आपण हो कोण कोनं प्रेयर तिचा उगम कसा झाला तिचं महत्व काय तिची उपयोगिता काय माझ्या आयुष्यातलं तिचं महत्व असं बऱ्याच काही गोष्टी पाहिजे आता वेळ आहे की ही प्रेयर खरोखर वापरायची कशी थोडक्यात एखादा मंत्र जपतो तसं या प्रेयरचं चॅन्टिंग चे करायचं कसं हे आपण या व्हिडिओमध्ये बघतो कारण जर मंत्र असेल प्रार्थना असेल तर तिच्याकरता एक वेळ असायला हवी ठिकाण असायला हवं जागा असायला हवी बैठक असायला हवी अशा गोष्टी असू शकतात मात्र या प्रार्थनेच्या बाबतीत तसं काय तर मंडळी ही ही प्रार्थना आपण कुठल्या वेळी म्हणू शकतो कुठल्याही वेळी म्हणू शकतो कुठे म्हणू शकतो कुठेही म्हणू शकतो मनातल्या मनात म्हणू शकतो आणि तोंडावटे सुद्धा म्हणू शकतो बसून म्हणू शकतो उभे राहून म्हणू शकतो कसंही म्हणू शकतो आणि कितीही वेळा म्हणू शकतो आणि कोणाकरताही म्हणू शकतो आणि ही प्रार्थना केल्याने निव्वळ आणि निव्वळ झालाच तर फायदाच होतो कारण आपल्याला सकारात्मक उर्जाच यातून मिळते या, या प्रार्थनेचे कुठलेही साईड इफेक्ट नाही किंबहुना मी ज्या ज्या क्षेत्रांविषयी आपल्याशी बोललोय किंवा बोलणार आहे मग ते रेकी असेल ही प्रेयर असेल किंवा नंतर येणारे टॅपिंग असेल या सर्व गोष्टींनी फक्त आणि फक्त सकारात्मक परिणामच होतात त्याचा कुठलाही नकारात्मक परिणाम होत नाही आणि या सर्व दैवी शक्ती आहेत म्हणजेच या सर्व सकारात्मक शक्ती आहेत त्यामुळे अगदी हवं तसं या शक्तींचा आपण वापर करून या शक्तींची आराधना करून आपण त्यांचा फायदा करून घेणं हेच उत्तम मानव जातीला लाभलेलं ला हे एक वरदान आहे की ईश्वरी शक्ती या आपलं नेहमी बलच करतात देव दयाळू असतो असं म्हटलं जातं ना तो हाच भाग तो आपल्यावर फक्त दया करत असतो तो दयावंत असतो त्याच्या त्या दयेची पखरण ही आपण घ्यायची असते आणि जसा देव दयाळू असतो तसाच देव भावात भुकेला असतो नाही का देवाला भाव हवा असतो असं म्हणतात की कृष्णाला तुम्ही दूध व्हा किंवा नुसतं पाणी व्हा किंवा फूल व्हा तरी सुद्धा ते जर प्रामाणिक भावनेने दिलं असेल ना तर कृष्ण ते अगदी अर्पण करणाऱ्याचा भाव समजून घेतो आणि ते मनापासून स्वीकारतो आणि त्या भक्ताला आशीर्वादच देतो तो त्या कृष्णाला पाणी देणारा आणि सोन्याचं एखादा दागिना देणारा भक्त जर प्रामाणिकपणे देणार असेल त्याचा भाव शुद्ध असेल तर कृष्ण हो ते सारख्याच भक्तीने सारख्याच प्रेमाने स्वीकारते तसंच या प्रार्थनेत सुद्धा भाव महत्वाचा आहे अनेकांचं असं होतं की या प्रार्थनेचं जे नाव आहे हो ओपोनोपोनो ते आम्हाला समजत नाही काही हरकत नाही ती प्रार्थनेचं नाव समजलं नाही तरी काही हरकत नाही आपल्याला इंग्रजी येत नसलं तरीही हे चार वाक्य तर कळलेत आय एम सॉरी शम्मा प्रार्थी है। मी क्षमाप्रार्थी आहे प्लीज फगे मी मला माफ करा थँक यू मी आभारी आहे मी कृतज्ञ आहे आणि आय लव्ह यू माझत उच्चार प्रेम आहे ह्या चार वाक्यांचा अर्थ माहीत असेल ना तर ह्या भाव समजून घेऊन हा अर्थ समजून घेऊन मनापासून जर ही चार वाक्य निव्वळ उच्चारली तरीही त्याचा सकारात्मक परिणाम होतो मग ही प्रार्थना कशी काम करते काय काम करते हे आपल्याला माहीत नसलं तरी फरक पडत नाही इतकं हे छान आहे इतकी ही आनंदाची आणि सौभाग्याची वाटी आहे प्रार्थनेचा वापर नक्की करूया आता या प्रार्थनेचा वापर आपण कोणासाठी करू शकतो अगदी कोणासाठी म्हणजे एखाद्या व्यक्ती आपल्या ऑफिसमध्ये आहे तिच्याशी आपलं जमत नाहीये काहीतरी प्रॉब्लेम होतोय आपल्या नातेसंबंधातली कुठली व्यक्ती असेल किंवा आपल्या अगदी घरची व्यक्ती असेल किंवा अगदी आपण स्वतःही असू आपण प्रार्थना शकतो फक्त ते करताना आपण करता ती प्रार्थना म्हणतोय त्या व्यक्तीला सुरुवातीला आपण संबोधायचं म्हणजेच त्या व्यक्ती करता त्या व्यक्तीचं नाव घेऊन ती प्रार्थना आपण ऍड्रेस करायची दॅट सेट हे झालं की मग फक्त ही चार वाक्य चॅन्ट करायची आणि पुढचा इफेक्ट सगळा त्या ज्या ज्या व्यक्ती करता जिथे जिथे आपण ही एनर्जी लावतोय तिथे तिथे ती एनर्जी पोहोचते हे इतकं सोपं आहे छान आहे आणि सुंदर आहे आणि त्यामुळे मंडळी इतर कुणाकरता ही प्रार्थना म्हणण्यापेक्षा ही स्वतःही प्रार्थना आपण म्हणावी असं मला वाटतं या व्हिडिओमध्ये आपण हो ओ पोनो पोनोचं सेल्फ चॅन्टिंग करणार आहोत स्वतः करता चॅन्टिंग करणार आहोत आता कर ही प्रार्थना किती वेळा करावीत याचा कुठलाही नियम नाही जनरली असं होतं की हे प्रार्थना आपण जेव्हा म्हणायला लागतो तेव्हा हळूहळू आपल्याला त्याची वायब्रेशन स्वतःला जाणवायला लागतं हे प्रत्येकाला जाणवतो आणि मग आपल्यालाच वाटतं की ओके हो आता बर मी ती व्हायब्रेशन पोहोचवलीत आणि मग आपण थांबतो आणि थांबल्यावर आपल्याला हलकं सुद्धा वाटतं ही पोच पावती असते की आपल्या प्रार्थनेने बरोबर काम केलं काउंट महत्वाचा नसतो जसं मी म्हटलं तसं भाव महत्वाचा असतो परंतु जर एक काउंट फिक्स करायचा असेल एक आकडा जर आपल्याला ठरवायचाच असेल तर एकशे आठ हा आकडा अतिशय उत्तम आहे आपल्याला माहिती आपल्या सर्व भारतीय परंपरांमध्ये मंत्रांचा जेव्हा भाव एकशे आठ वेळा करावा असं म्हटलं जातं या मागेही शास्त्रीय कारण आहे अर्थात त्याचा अहोपोह कधी दुसऱ्या दिवशी करू मात्र एकशे आठ वेळा आपण आता हो कोणचं हो कोणपोनच चॅन्टिंग करणार आहोत आता हे स्वतः करता करायचंय त्यामुळे स्वतः करता करत असताना आपण आपल्या हृदयावर हात ठेवू शकतो आणि एकदा फक्त स्वतःला आपण ऍड्रेस करू शकतो ओके आणि ते झालं की मग ही प्रार्थना आपण म्हणत राहायची मी आता एकशे आठ वेळा चॅन्टिंग करणार आहे आपण सुद्धा हा व्हिडिओ ऐकत असताना जर कानाला हे इयरफोन लावून चालताय कुठे बोलताय किंवा निव्वळ डोळे बंद करून बसलाय तरी हे चॅन्टिंग ऐकू शकता हे चॅन्टिंग ऐकून सुद्धा तितकाच सकारात्मक परिणाम आपल्यावर होईल एवढं मात्र नक्की तर मी आता ही प्रार्थना म्हणायला सुरुवात करतो वन नॉट एट चॅन्टिंग फॉर सेल्फ डिअर मी डिअर डिव्हिनिटी आय एम सॉरी प्लीज फगि मी थँक्यू आय लव्ह यू I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry I forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry I please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry, please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love you. I'm sorry, please forgive me, thank you, I love <laughs> you. I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank Thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you i'm sorry please forgive me thank you i love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry please forgive me thank you I love you I'm sorry, please forgive me. Thank you. I love you. Take the Shwas Gay Zai. Old Karajai. Old Saukash, Saukash, Shwasura Zai. Relax. Relax. Release. Karakshan, Assastha, I say. जी एनर्जी निर्माण झाली ती आत्मसात करायची आपल्या शरीरातल्या सगळ्या बिंदु आपल्या सगळ्या चक्र चक्रांना ही एनर्जी पोहोचता याचा अनुभव घ्यायचा अतिशय सुखासीन अनुभव असतो तो आणि मग सगळीकडे ती एनर्जी पोहोचल्याचा सुखासीन अवस्थेचा अनुभव आपल्याला अगदीच अवकाश आपण हात सोडायचे आणि मग आपल्या चेहऱ्याला जिथे कुठे आपल्याला एनर्जीत वाटते तिकडे एनर्जी द्यायची मंडळी हे प्रेयर करत असताना मला स्वतःला सुद्धा इतके छान व्हायब्रेशन आले त्यामुळे आशा आहे की तुम्हाला सुद्धा अतिशय उत्तम आणि छान व्हायब्रेशन येतील त्यामुळे ह्या प्रार्थनेचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनात नक्की करू शकता ही प्रार्थना अगदी इयरफोन लावून सुद्धा आपण ऐकली तरीही त्याचा तितकाच उपयोग आपल्याला होईल आणि आपण सगळ्यांनी आतापर्यंत माझी साथ दिली हे संपूर्ण प्रेयर संपेपर्यंत तुम्ही मला ऐकलं याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद जे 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 मला गवसले मला सापडले मला कुठेतरी संपादित करता आले ते माझ्या आयुष्यात येणं होतं ते माझं भाग्य होतं परंतु मला हे माहितीये जे माझ्याकडे तुम्हाला हे देणं हे माझं कर्तव्य मी माध्यम आहे जे काही मला सापडले ते मुठीनं -मुठी उधळणं हे माझं काम आहे ते उधळून अगदी मोकळा होऊन जेव्हा मी बसेन की आता मला देण्यासारखं सांगण्यासारखं काही का नाही तो सुद्धा तोपर्यंत जेवढं असेल जेवढं छान असेल चांगलं असेल ते आपल्यापर्यंत देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करतच राहणार आहे अशा आहे की मला आपल्याला माझा प्रयत्न आवडला असेल आणि आपण माझ्या प्रयत्नांना साथ द्याल कारण ह्याच प्रयत्नांमधून पुढे जाऊन अजून एक बरंच काही करायची इच्छा आहे प्रामाणिक अशी आकांक्षा आहे त्यामुळे या आकांक्षांना आपण याची खात्री वाटते ह्या थांबतो परंतु आपली सिरीज ही आनंदमयी सिरीज माहिक मालिका जिचं नाव आहे सुखी माणसाचा असं ही अशीच सुरू राहणार आहे कारण सुखी माणसाच्या सदराच्या आपण जवळ चालू आहोत यातली दोन स्टेशन झाली रेकी झालं प्रेयर झाली आता येणार आहे ते टॅपिंग हे टॅप्स माझ्या आयुष्यात कसं आलं हे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे आणि हो आतापर्यंतचे व्हिडिओ कसे वाटले हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला हे चॅटिंग कसं वाटलं हे आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आपल्या सर्व प्रतिक्रियांचं स्वागत आहे सो so, स्टे ट्यून फॉर नेक्स्ट व्हिडिओ ऑफ सुखी माणसाचा सगळ्यात धन्यवाद